उद्धव ठाकरे हे आज संभाजीनगर आणि शिर्डी दौऱ्यावरती आहेत. संभाजीनगरच्या पैठण आणि वैजापूरमध्ये ठाकरेंची जाहीर सभा होणार आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री संदीपान भुमरे आणि आमदार रमेश बोरनारे यांच्या मतदारसंघामध्ये आज ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. मात्र संभाजीनगरला जाण्याआधी उद्धव ठाकरे हे शिर्डीमध्ये पोहोचलेले आहेत. उद्धव ठाकरे साईबाबा मंदिरामध्ये दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होतील.
ठाकरे साहेब मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. आधी आम्ही शिर्डीला उतरू, तिथे जुन्या पेन्शन संदर्भात जे आंदोलन धरणं सुरू आहेत राज्यभरातली, तिथे आम्ही सहभागी होऊ. त्यानंतर वैजापूरला शिवसंवाद मेळाव्यात माननीय उद्धव ठाकरे मार्गदर्शन करतील. तिथून आम्ही पैठणला येऊ. पैठणला शिवसेनेच्या भव्य मेळाव्यात संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सचिनजी घायाळ हे पक्षात प्रवेश करणार आहेत. त्यांचा पक्ष प्रवेश होईल. उद्धव साहेबांचे दौरे या राज्यामध्ये पुन्हा सुरू झालेले आहेत.
उद्धव ठाकरे हे शिर्डीमध्ये दाखल झालेले आहेत, साईबाबांचं ते दर्शन घेणार आहेत. तर दुसरीकडे राजकीय घडामोडींना सुद्धा वेग आलेला आहे. काल मुख्यमंत्री शिंदे हे मराठवाड्यामध्ये होते आणि आज ठाकरेंचा हा मराठवाडा दौरा होतोय. त्यामुळे मराठवाड्यामध्ये आता शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना असा संघर्ष आपल्याला थेटपणे पाहायला मिळणार आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन, जसं आपण म्हणतोय त्याप्रमाणे स्वाभाविक आहे, मराठवाड्यामध्ये सामना रंगताना दिसतोय, शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना, आज काय काय घडणार?
सामना तर पाहायला मिळेल, कारण की हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो आणि आजही जर आपण पाहिलं तर अनेक आमदार हे शिवसेनेचे आहे आणि उभी फूट जेव्हा पडली होती शिवसेनेत तर इथूनच 5 आमदार जे जिल्ह्यातून ते शिंदेच्या शिवसेनेत गेले होते. आज उद्धव ठाकरे हे वैजापूरला येणार आहे आणि त्याच वैजापूरच्या ठिकाणी आपण उभा आहोत. या ठिकाणी वैजापूरमध्ये पहिली सभा त्यांची पार पडणार आहे, जो संवाद मेळावा आहे तो पार पडणार आहे आणि त्यानंतर ते पुढे जाणार आहे. जर आपण या दौऱ्याबद्दलचा जर आपण पाहिलं तर अनेक दौरे या ठिकाणी उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील यांनी जिल्ह्याचे दौरे केलेले आहे. कारण हे तसेच आहे की सर्वात मोठी फूट जेव्हा पडली होती तर तेव्हा हे जे दोन मतदारसंघ होते वैजापूर आणि पैठण येथील आमदार त्यांना सोडून गेले होते. आणि आजच्या दौऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे ठाकरेंना सोडून गेलेले माजी मंत्री व खासदार संदीपान भुमरे यांचे पैठण व आमदार रमेश बोरनारे यांचे वैजापूर मतदारसंघ विशेष लक्ष केल्याचे ठाकरेंनी दिसतंय. कारण की या मतदारसंघात आज शिवसंवाद मेळावा होणार आहे आणि या शिवसंवाद मेळाव्याच्या दरम्यान अनेक विविध पक्षाचे पदाधिकारी या ठाकरेंची शिवबंधन हातात बांधणार आहे. त्यामुळे कुठेतरी डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न ठाकरेंकडून सुरू आहे आणि त्यामुळे आज ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आणि माजी मंत्री असतील किंवा रमेश बोरनारे असतील यांच्यावर काय टीका करणार हे देखील पाहणं तेवढाच महत्त्वाचं ठरणार आहे. गुरु.